सर्व पालकांना माझा नमस्कार. मी विजय पाटील सर, मुख्याध्यापक, जिल्हा परिषद प्राथमिक शाळा खडकदरोडा बुद्रुक, तालुका पाचोरा. या व्हिडिओद्वारे सर्व पालकांना आपल्या जिल्हा परिषदच्या मुख्य कार्यकारी अधिकारी माननीय करणवाल मॅडम यांनी पालकांना जिल्हा परिषद शाळेमध्ये प्रवेश घेण्यासाठीचे जे आवाहन केलेलं आहे, त्या आव्हानात आव्हानपत्राचं मी वाचन आपल्या सर्व पालकांना करून दाखवणार आहे. पालकांना विनम्र आवाहन. आदरणीय पालक, सप्रेम नमस्कार. आपल्या पाल्यांच्या सर्वांगीण विकासासाठी गुणवत्तापूर्ण शिक्षण हे आवश्यक आहे आणि ही गरज पूर्ण करण्यासाठी जिल्हा परिषद जळगाव अंतर्गत येणाऱ्या सर्व शाळा कटिबद्ध आहेत. या वर्षीच्या शैक्षणिक सत्राचे वैशिष्ट्य म्हणजे इयत्ता पहिलीपासून सी बी एस ई अभ्यासक्रमाची प्रभावी अंमलबजावणी हे आहे. हा बदल सक्षमपणे पेलण्यास्तव सर्व शिक्षक व प्रशासकीय यंत्रणा कटिबद्ध आहे. आपल्या जिल्हा परिषद शाळांमधून दर्जेदार शिक्षण, प्रशिक्षित शिक्षक वर्ग, डिजिटल शिक्षण प्रणाली, अध्यापनात ई लर्निंगचा वापर, खेळांचे प्रशस्त मैदाने, संस्कारक्षम वातावरण आणि विविध उपक्रमातून विद्यार्थ्यांचा बौद्धिक, शारीरिक व नैतिक विकास घडविण्यासाठी आम्ही कटिबद्ध आहोत. जिल्हा परिषद शाळा फक्त पुस्तकी ज्ञान देत नाही, तर आपल्या मुलांना एक जबाबदार आणि सुसंस्कृत नागरिक बनविण्याचे कार्य अविरत करत आहे. जिल्हा परिषद शाळेत प्रवेश घेणे म्हणजे मोफत शिक्षणच नव्हे, तर विद्यार्थ्यांच्या उज्ज्वल भविष्याची पायाभरणी करणे होय. म्हणूनच आपण आपल्या पाल्याचा प्रवेश जिल्हा परिषद शाळेत घेऊन सक्षम व सर्वंकष पिढी निर्माण करण्यास्तव योगदान द्यावे ही विनंती. आपला विश्वास आमच्यासाठी अमूल्य व प्रेरणादायी आहे. आपलीच मिनल करणवाल, मुख्य कार्यकारी अधिकारी, जिल्हा परिषद जळगाव. या पत्राद्वारे मॅडमांनी जे आवाहन केलेलं आहे ते आपण पूर्ण करूया. जय हिंद. धन्यवाद.